नमस्कार. अन जोशी महाकुंभास चालले. काही वर्षांपूर्वी नाशिकला सिंहस्थ किंवा कुंभ किंवा अर्धकुंभ असं काहीतरी झालं होतं. तेव्हा एकदा मनात आलं होतं जावं म्हणून. मैत्रीण पण राहते नाशकात, तीही म्हणाली ये, पण राहिलंच ते. यंदा मात्र महाकुंभ एकशे चव्वेचाळीस वर्षांनी पुन्हा येणार म्हणे. म्हणजे या जन्मातली अजून चाळीस वर्ष आणि मग पुन्हा पुढच्या जन्मातली शंभर. गणित जरा अवघडच आहे. त्यातून चुकून मध्येच मोक्षभिक्ष मिळाला की झालंच. तेव्हा म्हटलं जाऊया याच जन्मी. त्यातून माझा पुढचा जन्म म्हशीचा. म्हैस काही शंभर वर्ष वगैरे जगत नाही, तेव्हा पुन्हा याच जन्मी संधी साधायला हवी. बाकी उपास तापास करतो का मी, तर नाही बुवा. दर शनिवारी मारुतीला तेल आणि रुईच्या पानांचा हार वगैरे तसंही काही नाही. चातुर्मास पाळायचा असंही काही नाही आमच्यात. हिंदू आहे ना मी, सगळं चालतं. म्हणजे खरं तर काहीही न केलेलंही चालतं. हां, जानवं घालतो मी रोज, कायम, बारा महिने चोवीस तास. पण ते जास्त आजोबांची आठवण म्हणून. बाकी स्नानसंध्या हे काय असतं बुवा. श्रद्धा मात्र भरपूर आहे देवावर. विश्वासही खूप आहे मोदी आणि योगींवर. अभिमान प्रचंड आहे मी भारतीय असण्यावर, आणि आस्था तर खूपच हिंदू असण्यावर. हजारो लाखो वर्ष एखादी परंपरा सुरू आहे. कुठलंही आमंत्रण नसताना बरोबर त्या वर्षी त्या स्थळी त्या दिवसात कोट्यावधी लोक येतात. शांततेने येतात, पूजापाठ मौज मजा करतात आणि शांततेने परत जातात. अचंबित करणारं आहे सगळं. हा अचंबा प्रत्यक्षच अनुभवायला हवा, नव्हे का? मी काही इकडे विविध आकडे, विविध डेटा, संख्या लिहित नाहीये, पण जे काय आहे ते विस्मयकारक आहे. अमुक इतके दिव्याचे खांब पासून ते तमुक तितके शौचालय, इतके देशी, इतके परदेशी, इतके पुरुष आणि तितक्या स्त्रिया. एकेका लहान सहान देशाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त भाविक एका दिवसात. काही हौशे माझ्यासारखे, काही नवशे दुसऱ्या कोणासारखे, काही भक्त, काही टीकाकार, कुणी पत्रकार, कुणी कर्मचारी. अबोब, डोळे विस्फारलेले ते तसेच राहावेत असे सगळे आकडे. साधू संत साध्वी यांचे तर जथेच्या जथे, कुणी भगवे, कुणी पांढरे, कुणी तर चक्क नागवे, कुणी वैष्णव, कुणी शैव, कुणी उदासी. हे सगळं याची देही याची डोळा प्रत्यक्ष बघायचं. ती गर्दी, ती शिस्त, तो आवेग, उन्माद, भक्तिभाव असं जे काय आहे ते अनुभवायचं. नकार घंटा तर खूप वाजल्या माझ्याही मनात. थंडी आहे खूप, असू दे की स्वित्झर्लंडमध्ये गेलो ना थंडीत, गर्दी असेल खूप. आता गर्दी कुंभमेळ्यात नसणार तर कुठे असणार हो? फसवा फसवी होऊ शकते. खरं तर हे जीवन म्हणजेच एक मोठी हसवा फसवी आहे. थोडी अजून मजा. काहीही अपेक्षा न ठेवता जायचं. गंगा मैया आणि हा विशाल जनसागर बघूया तरी एकदा डोळे भरून. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि स्वतः गेल्याशिवाय महाकुंभ कळत नाही. वळत तर त्याहून नाही. म्हणूनच एका मित्राला विचारलं, तोही लगेच हो म्हणाला आणि जोशी निघाले महाकुंभाला. मिजो महाकुंभ यात्रा आदला दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. चला, कुणाकुणाच्या नावाने गंगेत बुडी मारू, कुणाकुणासाठी गंगाजल घेऊन येऊ, सांगा पटापट. बुकिंग सुरू आहे. यातलं काहीही मी करेन असं तुम्हाला खरंच वाटत असेल तर मात्र तुम्हाला साष्टांग दंडवत. करेनही एखाद वेळेस सहज जमलं तर. पण मी चाललोय ते हे सगळं सगळं अनुभवण्यासाठी. जय गंगाजी. नमस्कार.